13 सुटला, एक सुपर डुप्पर फास्ट पड्याल रोडला गेला. दोघ जण पळतायत. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक 13चा निकाल आहे. आज क्रमांक 4 बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, डावीला पळाला आराधना बार खरसुंडी, सागर शेटकटरे घानंद, पॉवर प्लस कराडकरांचा बब्या आणि त्यांच्यासोबत पळाला निमगावकरांचा सावकार. सुंदर अशी गाडी पळली. या बैलगाडी क्षेत्रातला पुऱ्या मापाचा लांब लचक म्हणून ज्या जग.